लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या तीन अपघातांमध्ये तिघे जण ठार झाले आहे. शहरात अपघाताचं प्रमाण कमी झाल्याचं दिसत नसून वाहनांचा वेग वाढला आहे. Mumbai आग्रा महामार्गावर अपघाताचा पहिला प्रकार घडलाय. चाळीस वर्षीय अनोळखी पुरुष हॉटेल साई पॅलेस समोरून पायी जात होता. अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर मार लागलाय. त्याला जखमी अवस्थेत जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अपघाताचा दुसरा प्रकार देवळाली कॅम्प भागात घडलाय. बाबूलाल भोई हे मुलीबरोबर वॉकिंग करत होते. त्यावेळी पाठीमागून आलेल्या दुचाकी चालकानं भोई यांना जोरदार धडक दिली. त्यात त्यांना गंभीर दुखापत झाल्यानं औषधोपचारासाठी मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं असता उपचार सुरू असताना डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तिसरी घटना अंबड हद्दीत घडली आहे. राजेंद्र बालकृष्ण मुराळे हे पहाटे Mumbai आग्रा महामार्गावर जखमी अवस्थेत आढळून आले आहे. शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.